संविधानच राहिलं नाही तर लोकशाहीऐवजी हुकुमशाही अस्तित्वात येईल, असं प्रतिपादन उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी केलं.
काही विचारसरणीचे लोक आणि पक्ष आज संविधान बदलण्याचं भाष्य करत आहेत, मात्र संविधानच नाही राहिलं तर लोकशाही राहणार नाही. त्यामुळं आज डॉक्टर बाबासाहेबांना खरंच अभिवादन करायचं असेल तर आपल्या देशात संविधान बदलण्याचं जे षडयंत्र चालू आहे त्याच्या विरोधात सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. कोणताही भेदभाव, जात, धर्म, जमात न पाळता सर्वांनी एकत्र येऊन या शत्रूच्या विरोधात उभं राहण्याची गरज असल्याचं मत आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रयास मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीनं सोलापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान इथं संविधान बचाव अभियानांतर्गत संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी उपस्थिती लावत संविधानाच्या उद्देशिकेच्या सामुदायिक वाचनामध्ये सहभाग नोंदवला. याप्रसंगी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सचिन शिंदे, प्रमिला तुपलवंडे, गणेश डोंगरे, बाबा करगुळे, माजी महापौर सुशीला आबुटे, मधुकर आठवले, नागनाथ कदम, भोजराज पवार, सुशील बंदपट्टे, राजन कामत, तिरुपती परकीपंडला, अनुपम शहा आदींची उपस्थिती होती.